नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूपच सुंदर असणार आहे. तर आपण ठाण्यामध्ये जांभळी नाका या ठिकाणी आलेलो आहोत. तर चला तर मग आपण त्या शॉपला भेट देऊयात. तर या शॉपचं नाव आहे डायरेक्ट फॅक्टरी सेल, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला फॅक्टरीमधून या ठिकाणी सेल होतोय. फुल फॅमिली शॉपिंग आहे, म्हणजे gents, ladies and kids wear.
या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला ठाण्यामध्ये जांभळी नाक्याला यायचे. तलाव कॉलेज अगदी समोरच्याच रोडला, ज्या ठिकाणी पाणीपुरीचा एक शॉप आहे, त्याचबरोबर आईस्क्रीमचं शॉप आहे, त्याच लाईन मध्ये सारस्वत बँक आहे, अगदी त्याच्या शेजारी हे शॉप तुम्हाला पाहायला मिळेल. डायरेक्ट फॅक्टरी सेल. अतिशय व्हिडिओ महत्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा, अगदी लहान मुलांपासून.
Sir
नमस्कार. शॉप पंचवीस वर्ष पुराणी आहे बेटा.
अच्छा, पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष झाले. आता दिवाळीपासून आपण इथे जेंट्स वेअर पण चालू केला.
अच्छा.
अगोदर लहान मुलांचं होतं सगळं.
हो, अगदी लहान मुलांचं होतं, जेंट्स वगैरे नव्हतं.
हो, आता जेंट्स वेअर पण चालू केलंय. आणि
जे शॉप आहे ते सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत तुमच्या सेवेसाठी हजर आहे.
ये बेटा, ये काय हरकत नाही, ये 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 बेटा,
तर आता सध्या कस्टमर वगैरे चालू आहे, तर आपण त्यांच्या स्टाफ कडून त्या ठिकाणी जाणून घेऊया की त्यांच्या शॉप मध्ये आपल्याला काय काय या ठिकाणी मुलांचे असेल किंवा लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणकोणत्या कपडे असतील, व्हरायटीज आहेत, ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात.
ऑनलाइन.
रेनकोट पासून सुरुवात करूयात, कारण सध्या आता पावसाळा आहे. ऍक्च्युअली सीझन नुसार या ठिकाणी कपडे तुम्हाला पाहायला मिळतील.
तर पंधरा वर्षापर्यंतची सर्व साईज आहे रेडीमध्ये आपल्याकडे अवेलेबल असतात.
अच्छा, एक वर्षापासून स्टार्ट.
हा हा एक वर्षापासून. आणि रेट म्हणताल तर एकदम अ, कमी किमतीमध्ये वन नाईन्टी पासून सुरुवात येते.
अच्छा, वन नाईन्टी पासून.
हा हा
बघा या ठिकाणी वन नाईन्टी नाईन पासून या ठिकाणी रेनकोट चालू होणार आहेत.
और आपको अगर लेडीज पैंट चाहिए तो वो भी है मेरे पास, लेडीज पैंट भी है. ये देखो लेडीज पैंट है पाँच सौ रुपये में, फुल स्ट्रेचेबल क्वालिटी देखो.
हम्म, मस्त आहेत. अरे वा, कलर खूप छान वाटतोय.
बैगी पैंट भी है अपने पास.
हा बॅगी पॅन्ट पण आहे, मस्त आहे. आणि प्राइस काय याची?
बैगी का सिक्स हंड्रेड है, बाकी नॉर्मल jeans लेके फाइव हंड्रेड का है.
सिक्स हंड्रेड. म्हणजे जे लेडीज वगैरे.
हाँ, सब लेडीज अलग अलग है अपने पास है.
छान.
देखो ये भी है अपने पास डंगरी,
वाव, डंगरी
ये भी फाइव हंड्रेड का है डंगरी.
फाय हंड्रेड का?
हम्म इसमें टी शर्ट अलग लेना पड़ेगा आपको, ऐसा है.
आणि याच्यामध्ये टी शर्ट वगैरे असतं ना आतमध्ये, अलग लेना पडेगा. म्हणजे टी शर्ट का अलग और इसका अलग.
हाँ, जैसे टू फिफ्टी टू हंड्रेड का टी शर्ट आता है व्हाइट कलर का, पूरा सेवन हंड्रेड का जोड़ा मिल जाएगा आपका ऐसा.
अच्छा, चला, अशा प्रकारचे स्कर्ट्स या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्याच्यामध्ये कलर बघा खूप छान छान आहेत आणि साईज पण आहे याच्यामध्ये. कलर खूप छान आहेत, मस्तच आहेत. आणि याची रेंज बघूया आपण. Two hundred rupees. Two hundred rupees ना, दोनशे रुपये.
हा तो दोनशे रुपयामध्ये समजा.
दोनशे रुपयापासून सुरुवात आहे.
हम्म, तसं एकशे सत्तर रुपये एकशे साठ रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, एकशे साठ, एकशे सत्तर सिल्क अच्छा, म्हणजे फॅब्रिक नुसार.
हे आपण जे बघतोय ना हे सिल्कवाले आहे ना, त्याच्यामुळे ते रेट थोडेसे वाढलेले आहे. हा फॅब्रिकच्या हिशोबाने रेट राहतात. आता हे शिफॉन कापड आहे तर हे one seventy one fifty rupees मध्ये जाते आपल्याकडे.
अच्छा,
Ninety rupees, eighty rupees.
आता पावसाळा सुरू आहे, ह्या छान आहेत.
हा, एटी रुपीज, नाईन्टी रुपीज मध्ये अवेलेबल आहे.
बघा, एटी रुपीजला फक्त तुम्हाला ह्या अशा शॉर्ट्स मिळून जाणार आहेत आणि कपड्याची क्वालिटी अतिशय छान आहे या ठिकाणी वगैरे.
पुरं होजेरी.
म्हणजे मुलींचे जे कपडे असतात त्याच्यामध्ये खूप व्हरायटीज पाहायला मिळतात. अगदी सिम्पल पासून ते फॅन्सी पर्यंत स्टायलिश स्टायलिश लुक वगैरे देणार अशा सिम्पल पासून.
आता हे बघसाल तर हे प्युअर होजेरी कापड आहे. One thirty, one six forty rupees मध्येच फ्रॉक आहे अवेलेबल.
अच्छा, छान आहेत. नेट मध्ये पण आहेत आणि सिम्पल मध्ये पण या ठिकाणी बघा तुम्हाला ड्रेस पाहायला मिळतील लहान मुलींची. आणि याच्यामध्ये पण वन इयर पासून वगैरे स्टार्टिंग ना?
साईज हा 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 मिळून जात हो.
अच्छा, याच्यामध्ये आपण कलर दाखवते मी जरा तुम्हाला डिझाईन्स वगैरे, म्हणजे एक आयडिया येईल तुम्हाला की या शॉपमध्ये लहान मुलींचे कशा पद्धतीने तुम्हाला ड्रेस वगैरे या ठिकाणी पाहायला मिळतील. आता छान वाटतंय ना, कलर पण खूप छान छान आहेत या ठिकाणी बघा, खूपच छान. आणि साईज हा पण कलर खूप छान वाटतोय बघा, मस्त वाटतोय. म्हणजे कलर ऍक्च्युली खूप छान आहेत आणि डिझाईन्स पण आहेत बघा, मस्त वाटतंय. हे काय
होजेरीमध्ये मोठ्या मुलींचे फ्रॉक डेली यूजसाठी वगैरे जे चालतात ना,
छान छान वाटतंय ना, मस्त वाटतंय.
मीडियम रेटमध्ये येणार, जास्त रेट नाही. तीनशे तीनशे तीस रुपये समजा.
तीनशे तीस रुपये. म्हणजे याच्यात प्राइस देखील तुम्हाला मेन्शन केलेत, जेणेकरून तुम्हाला सतत स्टाफ वगैरे विचारायला वगैरे हा विचारायची आवश्यकताच नाही.
हा, विचारायची आवश्यकता पण नाही पडत समजा. आता एखाद्या वेळेस नाही तुम्ही स्वतः पण आले, कधी तुम्ही एकटे पाहत पाहत पण गेले तर सर्वांमध्ये लेबल सिस्टीम.
म्हणजे स्वतः या ठिकाणी खरेदी करा, फक्त बिलिंगला तुम्ही काउंटरला जा बस.
हा बस, हो, कलर शेड वगैरे मिळेल तुम्हाला.
बघा अशा प्रकारची अजून आहे त्याच्यामध्ये डिझाईन, आपण बघूयात ते आपण.
संदीपा गेले डायरेक्ट करतो.
बघा या ठिकाणी छान डिझाईन वगैरे आणि फोर पीस मध्ये मिळणार आहे तुम्हाला. आणि याची रेंज काय आहे?
नऊशे पन्नास, नऊशे पन्नास फाईव्ह पीस आहे.
नऊशे पन्नास फक्त. बघितलं, फक्त नऊशे पन्नास तुम्हाला या ठिकाणी ब्लेझर म्हणतात ना याला, ब्लेझर मिळून जाणार या ठिकाणी.
ब्लेझर आहे.
हा,
आणि कलर शेड वगैरे तर पुष्कळ आहे त्यामध्ये कलर.
अच्छा, एक वर्षापासून.
हा, चौदा वर्षापर्यंत आहे. त्याच्यानंतर मोठ्या मा म्हणजे जेंट्स वेअर वगैरे ते पण आहे, ते आतमध्ये ते पाहून घ्या.
अच्छा, आता आपण छोट्या मुलांचे पाहूयात ना.
हो,
तर बघा छोट्या मुलांची साईज त्यांनी सांगितले एक वर्षापासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे. आणि याच्यामध्ये ना खूप वेगवेगळे शर्ट तुम्हाला पाहायला भेटतील अशा प्रकारची. तर ते पंधरा वर्षापर्यंतची मुलं जी आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला शर्ट, मोठ्या माणसांचे पण आहे ते तर आपण पाहणारच आहोत.
त्यानंतर मोठ्या माणसांचे पण आहे आतमध्ये, आपण ते पण बघून घेऊ. हा,
या ठिकाणी अगोदर आपण छोट्या मुलांपासून सुरुवात करतोय. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार. आणि कलर बोलाल ना तर कलर खूप आहेत या ठिकाणी. आणि म्हणजे फॅन्सी वगैरे तर अशामध्ये सिम्पल पासून अगदी फॅन्सी पर्यंत तुम्हाला म्हणजे पॉकेट वगैरे कधी कधी टू साइड पॉकेट असतं तर याच्यामध्ये देखील शर्ट तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील.
शर्ट, त्याच्यात कुर्ता पॅटर्न मध्ये पण शर्ट अवेलेबल आहे आपल्याकडे. कुर्ता पॅटर्न मध्ये जे हा हा कुर्ता पॅटर्न आहे वगैरे.
अच्छा, कुर्ता पॅटर्न मध्ये पण बघा या ठिकाणी कुर्ता पॅटर्न टाईप देखील जॅकेट सारखं पण आहे.
जॅकेट सारखं पण आहे यामध्ये जे राहते ना समजा.
थ्री पोज है कॉटन का, ये इम्पोर्टेड आएगा, इंडियन नहीं है।
ऐसा ब्रांड का आएगा थ्री फिफ्टी का एकदम कम.
अच्छा.
इस पे भी एम आर पी देख लो, कम रेट का है मगर मतलब एकदम एम आर पी है. फैंसी भी है, बरमोडा में फैंसी भी है.
पण jeans मध्ये, अच्छा, म्हणजे सिम्पल पण आहेत, फॉर्मल पण आहेत आणि jeans मध्ये पण या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील.
हाँ सब है, देखो लीलन वाला भी है.
ऍक्च्युली या शॉप मध्ये ना अगोदर या सगळ्या गोष्टी नव्हत्या, सहा महिने झाले नाही आता हे सगळा स्टॉक तुम्ही या ठिकाणी अवेलेबल केलाय.
हम्म हाँ ये ये पूरा रेनी वेयर, कभी भी आओ, बारिश में आओ, ठंडी में आओ, गर्मी में आओ, आपको सब दिन मिल जाएगा.
अच्छा, छान आहेत बघा, डिझाईन मध्ये पण आहेत, म्हणजे छोटे छोटे बघा या ठिकाणी प्रिंट वगैरे पण आहे त्याच्यावरती. स्टायलिश लुक, ज्यांना म्हणजे फॅन्सी स्टायलिश वगैरे स्मार्ट वगैरे दिसायचं त्यांच्यासाठी.
ये देखो ये कार्गो पैंट भी मिल जाएगा आपको, ऐसा कार्गो.
अरे वा, कलर. आणि समोर काय शर्ट्स आहेत का सगळे?
हे शर्ट्स आहे सर्व.
अच्छा, तिथे लिहिले पण सातशे रुपये सेल, मग याच आहे का?
हा. हम्म.
अच्छा, men's wear मध्ये.
हा, मोठी साईज आहे.
अच्छा, सातशे रुपयाला या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे ना?
आणि शर्ट्स मध्ये प्रिंट वगैरे कधी पाहाल तर तुम्ही हे हा तशी हे जे आहे ना कंपनी रिटेल्स आहे हे बाराशे नव्याण्णव, पण आम्ही याला सेवन हंड्रेड रुपये मध्येच विकतो मॅडम.
किती नाही, कारण याच्यावरती प्राइस वेगळी आहे, तिथे सातशे रुपये सेल लिहिलाय ना. अच्छा, बाराशे. अच्छा, म्हणजे बघा खूप छान आहे ऍक्च्युली तुमच्यासाठी हे.
म्हणजे डिस्काउंट देत नाही, पण डिस्काउंट कापूनच रेट आहे आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा, खूप छान आहे, मस्त आहे. आणि चेक्स मध्ये वगैरे पण शर्ट आहे त्या ठिकाणी, म्हणजे याच्यामध्ये पण व्हरायटी वगैरे असेल ना?
सर्व अवेलेबल आहे एकदम तुम्हाला. त्याच्यामध्ये फाईव्ह हंड्रेड वाला पण शर्ट आहे आपल्याकडे, आपण समोरच्या काउंटरला ते पण पाहून घेऊ.
चालेल, हा समोरचा एकदा दाखवा ना मग.
हे ना छान वाटेल एकदम हे प्रिंटेड मध्ये, सध्या प्रिंटेडचं फॅशन आहे सध्या, छान वाटेल एकदम.
हा हा तो तेच ना, वेगळं आहे जरासं. आणि मेन कसं आहे ना, एकाच छताखाली म्हणजे एकाच शॉप मध्ये तुम्हाला लहान मुलापासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत.
तर मोठ्या आजोबापर्यंतचे कपडे समजा अवेलेबल आहे समजा आपल्याकडे, तसं काही नाही, कुठं जायची आवश्यकताच नाही.
अच्छा, बघा ऐकलंच, आजोबांपर्यंत तुम्हाला या ठिकाणी कपडे मिळून जाणार आहे ते एकाच छताखाली.
फुल फॅमिली शॉपिंग जे बोलतो ना आपण, तशीच फुल फॅमिली शॉपिंगच होते आपल्याकडे.
हो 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 हा, तुमच्या शॉपवरती नावच येते फॅमिली shopping, full family shopping.
हा, ते full family shopping. सर्व लहान हे शॉर्ट्स आहे समजा लहान मुली मुलींचे शॉर्ट्स आहे.
हे हे दाखवा ना जरा, कारण छान वाटतंय ते.
त्याच्यानंतर हे आहे, बघू शकता आपण. हे पण कसं आहे पॅटर्न वगैरे समजा आता सध्या कसं फॅशन मध्ये चालत आहे, मुलींना कसं आहे असं थोडं फॅन्सी असलं की थोडं कसं आवडते तिथे.
हा, आणि ते बघता क्षणी पण दिसत, म्हणजे छान दिसतात त्या, नजर लगेच तिकडेच जाते.
हा, आणि कसं फॅन्सी आहे थोडंसं कसं नेहमीपेक्षा. हा, कसं आता फॅशन मध्ये तेच चालून राहिलं ना मॅडम.
चालेल. आणि याच्या का रेंज आहे तीनशे दहा रुपये, म्हणजे वेगवेगळ्या रेंज आहेत.
त्याच्यामध्ये डेली यूज आता हे जे तीनशे साडेतीनशे ला हे शॉर्ट्स आहे. हा, आणि हे डेली यूजचे शॉर्ट्स आहे.
चालेल.
हे शंभर एकशे दहा रुपयामध्ये हे तुम्हाला डेली यूजचे मुलींचे शॉर्ट्स मिळून जातील.
अच्छा, आणि याच्यामध्ये स्ट्रेचेबल आहेत, म्हणजे नॉट पण आहे तुम्हाला ऍडजस्ट वगैरे करण्यासाठी.
शंभर एकशे दहा रुपयाला अवेलेबल आहे. हा, हे शंभर एकशे दहा रुपयाला समजा मीडियम रेटमध्ये ते पण अवेलेबल आहे.
आणि याच्यामध्ये कलर पण बघा आहेत वेगवेगळे. दीडशे पासून स्टार्टिंग आहे ना?
हा, वन थर्टी पासून तसं
वन थर्टी पासून आहे. अच्छा, छान आहे बघा या ठिकाणी नेम वगैरे व्यवस्थित, म्हणजे मुलांना ऍक्च्युली आवडतात असे वेअर करायला टी शर्ट पण.
सर्व वेगवेगळे आहे समजा प्रिंट. आता मुलांच्या हिशोबाने कसं थोडं नवीन आहे काहीतरी,
आणि कपडा खरंच खूप छान आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते, खरंच खूप छान आहे.
असं कार्टून,
आणि कलर पण बघा ना, खूप रिच लुक देणारे आहेत.
त्याच्यात कार्टून प्रिंट्स वगैरे पण मिळेल तुम्हाला.
कार्टून मध्ये पण आहे.
हे समोरच काय? हे जॅकेट्स आहेत का मुलींचे?
हा, मुलींची jeans वाले.
म्हणजे लेडीज साठी पण असतील ना?
हा, हे लहान मुलींचे झालं.
म्हणजे मी स्वतः खरेदी करते.
हा, नाही नाही, आहे आहे तुमचं काही प्रॉब्लेम.
छान, मस्त. किती आहे याची Price?
चांगलं.
Two ninety, दोनशे नव्वद रुपये.
Two ninety rupees.
मस्त वाटते ऍक्च्युली. हँडला पण बघा डिझाईन किती छान आहे.
त्याच्यानंतर फंक्शनली समजा मुलांच्या हिशोबाने कोट्स वगैरे लागलं तर तेही आहे पाचशे साडेपाचशे रुपयामध्ये, पाचशे रुपयामध्ये.
वाव. बघा, असे देखील तुम्हाला या ठिकाणी जॅकेट्स मध्ये वगैरे असे छान असे कपडे मुलांसाठी मिळून जातील. छान वाटतंय ना? मस्त, छान आहे. आणि आप-
ये सिक्सटीन हंड्रेड की पैंट है, मगर आपको सेल में नाइन हंड्रेड का है.
अच्छा, बघा, सोळाशे रुपयाची पॅन्ट आहे ही, कार्गो पॅन्ट ना?
ऐसे कार्गो पैंट है.
बघा, याचे खिसे म्हणजे पॉकेट दाखवते मी आणि डिझाईन पण दाखवते तुम्हाला.
इसमें डिजाइन देखो कितना प्यारा है.
आणि फक्त तुम्हाला या ठिकाणी कितीला मिळणार आहे? नऊशे रुपये. फक्त नऊशे रुपयात तुम्हाला या ठिकाणी कार्गो पॅन्ट मिळून जाणार. आणि कलर पण बघा खूप छान आहे,
jeans देखिए, jeans की फैब्रिक देखो, कॉटन पे कॉटन है.
मस्त आहे.
ये भी एट हंड्रेड का है.
एट हंड्रेड का?
एट हंड्रेड कम रेंज का एकदम, मगर क्वालिटी एकदम अच्छा है. लो नहीं है मगर अच्छी क्वालिटी है.
स्ट्रेचेबल आहे ना?
ये थोड़ा नॉर्मल स्टेज आएगा कि इसका रेंज भी कम है ना, इसके लिए नॉर्मल स्टेज है.
हा, तेच.
कॉटन बाय कॉटन है. ये पाँच सौ रुपये का आएगा आपको, फाइव हंड्रेड में बस.
ऍक्च्युली.
अपने पास बहुत वैरायटी है.
आणि ती कितीला मिळेल आपल्याला?
ये सिक्स हंड्रेड का दीदी है.
सिक्स हंड्रेड ला?
हाँ दीदी.
अच्छा, म्हणजे मान्सून special तुम्ही या ठिकाणी ऑफर लावले म्हणायचे.
देखो M R M R P देखिए, ये ऑफर है अपना, सब सेल है. एम आर पी देखो थर्टीन फिफ्टी का है, मगर कितने बेच रहे हैं लोग? सिक्स का है.
सिक्स हंड्रेड ला छान आहे.
सब thirty percent twenty percent discount देते हैं, मगर हम लोग ऐसा काम नहीं करते, मार्जिन कम है हमारा.
कापड वगैरे
हो ना.
वन थर्टी रुपीज मध्ये एक पीस येतो.
छान. याच्यामध्ये कलर बघा किती छान छान आहेत, मस्त आहेत. आणि अं, छान डिझाईन वगैरे पण त्याच्यावरती खूप छान केली. ऍक्च्युली लहान मुलींनी वगैरे घातल्यानंतर खूप छान वाटतात. आणि पॉकेट आहे त्याला दोन साईडला, त्याच्यामुळे छान वाटतात. कलर बघा याच्यामध्ये. आणि याची आपण प्राइस जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. याची प्राइस काय?
कोणता? One thirty.
One thirty. फक्त तुम्हाला या ठिकाणी वन थर्टीला या फ्रॉक्स मिळून जातील.
बात करो और
एक एक वन थर्टी
ये क्या ड्रेस है? ये कौन सा ड्रेस बोलते हैं इसको?
हाँ,
रुपीजला.
ये कौन सा है?
ये कोट सूट है.
नाईट सूट वगैरे आहे. हा, हे एक वर्षापासून तर पंधरा सोळा वर्षापर्यंत मिळून जाते तुम्हाला.
नाईट सूट ना? आणि किती वर्षापासून आहेत? अच्छा, आणि याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे असतील ना?
आणि प्युअर होजेरी कॉटन येते, कॉटन हा.
त्याच्यामध्ये डिझाईन पण असतील ना? फुल हँड वगैरे.
डिझाईनचं पुष्कळ आहे, हे सर्व आहे. फुल हँड वगैरे पण आहे. असलं पॅटर्न घेतलं तर फुल हँड मध्ये येतो.
बघा, अशा प्रकारचे पण सूट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते फुल हँड मध्ये, हाफ मध्ये, फुल मध्ये आणि गर्ल्स आणि बॉईज दोन्ही.
फुल हँड आहे, हाफ हँड मध्ये पण आहे. दोन्ही दोन्ही गर्ल्स मध्ये थोडं फॅन्सी कधी कापड कधी लागले तर असं पण आता सध्या फॅशन मध्ये चालत आहे, ते पण आहे अवेलेबल आपल्याकडे.
अच्छा अच्छा, फॅन्सी मध्ये. हो हो हो. बघा, अशा प्रकारचे गर्ल्सचे तुम्हाला या ठिकाणी हा पॅटर्न या ठिकाणी मिळून जाईल अशा प्रकारचा.
हा,
आणि हे काय शॉर्ट्स आहेत? हे पण लहान मुलांमध्ये ना?
लहान म्हणजे एक वर्षापासून पंधरा वर्षापर्यंतचे शॉर्ट्स वगैरे पण मिळून जातील तुम्हाला.
आणि प्राइस याची सांगा ना मला.
प्राइस तर हे one seventy, one fifty, one thirty मध्ये.
one सेव्हन्टी. अच्छा, म्हणजे खूप छान आहे बघा.
हा हा रेटच्या हिशोबाने फार डायरेक्ट ही.
डायरेक्ट फॅक्टरीतून सेल आहे ना?
हा,
अच्छा, त्याच्यामुळे बघा तुम्हाला या ठिकाणी वन सेव्हन्टी पासून या ठिकाणी स्टार्टिंग आहे. आणि तुम्ही
हे स्कोट सूट पण खूप छान आहे एकदम.
अच्छा, छान ना कलर ऍक्च्युली खूप छान आहे.
हम्म. हे वन वन एटी रुपीज मध्ये तुम्हाला सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्षाच्या मुलाचे मिळून जाते.
पूर्ण सेट.
याच्यामध्ये काय राहते, पॅन्ट पण राहते आणि शर्ट पण राहते.
अच्छा
वन एटी रुपीज मध्ये समजा आहे.
अच्छा
त्याच्यानंतर एक एक हे पॅटर्न चांगला आहे न्यू बॉर्न बेबीसाठी समजा जे घेऊन जातात ते हे सेटमध्ये आहे.
हम्म, हम्म.
हे one ninety one two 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 eighty rupees मध्ये तुम्हाला सेट मिळणार आहे, दोन ड्रेस समजा.
अच्छा, आणि कसं असतं, बऱ्याच जणांना साईज वगैरे समजत नाही, म्हणजे समजा आपल्या पाहुण्यांना वगैरे द्यायचं असेल तर त्याच टाइम आपलं साईज समजत नाही.
हे वन फोर्टी रुपीजचा एक ड्रेस. तर ती आहे ना यामध्ये. हा, तर एज लिहिलेलं असते यामध्ये. कसं वन झिरो समजा न्यू बॉर्न पासून समजा तुम्हाला लागेल ते बारा तेरा वर्षापर्यंत समजा साईज वगैरे मिळून जाते यामध्ये.
अच्छा, आणि तुम्ही स्टाफ वगैरे म्हणजे त्यांना गाईड वगैरे करता ना आल्यानंतर?
हा, गाईड वगैरे केल्या जातं. हा, म्हणजे कसं की
अच्छा, आणि समजा साईज वगैरे त्याच्यामध्ये अवेलेबल नसेल तर आम्हाला ती मिळेल ना, म्हणजे असं शो?
नाही अवेलेबल म्हणजे असते आपल्याकडे नाईन्टी नाईन पर्सेंट अवेलेबल सर्व साईज असतात.
अच्छा, असतात ना?
कारण की फक्त कसं इतकं ए, पूर्ण माल नाही लावू शकत ना समजा डिस्प्लेमध्ये, तर पूर्ण कसं आम्ही नवीन याच्यामधले काढून तुम्हाला देऊ शकतो समजा जेव्हाही लागले तेव्हा. त्याच्यानंतर न्यू बॉर्न बेबीसाठी रिटर्न रिटर्न म्हणजे एक्सचेंज करून तुम्हाला कधी पण मिळते.
अच्छा, आणि रिटर्न एक्सचेंजची काय म्हणजे असं आहे का सेवा वगैरे?
दोन दोन महिने, तीन महिन्यापर्यंत कधी या तुम्ही, तुम्हाला एक्सचेंज करून मिळून जाते.
अच्छा अच्छा,
त्याच्यामध्ये बिल नसलं तरी चालते, फक्त हे जे लेबल टॅग वगैरे, लेबल टॅग जरुरी आहे.
पण लेबल वगैरे हो. अच्छा, टॅग.
म्हणजे कसं काय रेटचं आहे घेऊन गेले होते तुम्ही ते कसं माहिती करायला लागेल ना त्या हिशोबाने.
हो,
हेही समजा गिफ्ट मध्ये समजा एखाद्याला आपण न्यू बॉर्न बेबीला गिफ्ट देतो ना, ते गिफ्ट पॅक आहे.
मस्त आहे ना, खूप छान वाटतोय.
हम्म.
किती नाही हा सिक्स पीस आहे त्याच्यामध्ये बघा.
हा हा सिक्स पीस येतात हे एट हंड्रेड मध्ये.
त्या ठिकाणी मेन्शन केलं सिक्स पीस आहेत आणि एट हंड्रेड मध्ये काय काय आहे सिक्स पीस मध्ये?
सर्व दिले,
त्या ठिकाणी फोटो असतील.
सर्व आठ पीस असतात. हे जमसूट येते.
आठ पीस आहेत ना?
हा,
अच्छा
सहा पीस असतात एट हंड्रेड मध्ये. कलर शेड वगैरे पुष्कळ आहे यामध्ये पण.
अच्छा,
हम्म.
आणि यासाठी त्या ठिकाणी पॅन्ट आहे त्याच्यात, ते बघूयात आपण.
लहान मुलांसाठी समजा आपण नाईट मध्ये करायला हवं.
अच्छा, नाईट मध्ये.
त्यात तुम्हाला एक वर्ष कोणता प्युअर कॉटन मध्ये येते.
आणि फॅब्रिक कोणतं आहे? प्युअर कॉटन मध्ये ना?
कॉटन येते, लायक्रा कपडा दोन दोन तीन कापडमध्ये मिळून जाते तुम्हाला समजा वेगवेगळे. ज्यांना आता सर्व चॉईस वेगवेगळे असते ना, कुणाला कॉटन आवडते, कुणाला दुसरं कापड आवडते ना, त्या हिशोबाने.
हम्म.
त्यात पण तुम्हाला साईज वगैरे पुष्कळ आहे आपल्याकडे.
अच्छा,
एक वर्षापासून समजा बारा म्हणजे तसं तर हो,
आणि हे पण आहे ना वेगळं, ह्याच्यामध्ये पण नाईट येत ना?
हे तेच आहे, हे प्युअर कॉटन मध्ये छान आहे.
प्युअर कॉटन मध्ये ना?
क्वालिटी वगैरे कसं छान आहे एकदम.
आणि प्राइस काय याची?
Two seventy.
Two seventy. बघितलं, साईज मोठे.
हा, पण हे साईज मोठी आहे. याच्यामध्ये तुम्ही कधी अठरा नंबरचे बघितली तर one sixty one forty rupees मध्ये अवेलेबल आहे.
म्हणजे आपल्या शॉप मध्ये ना स्टार्टिंग किती पासून आहे? कारण बघा आता ही पॅन्ट तुम्हाला दिसते समोरून, याची साईज आहे फोर्टी, तर ती फक्त तुम्हाला या ठिकाणी ना टू सेव्हन्टी ला मिळून जाणार आहे.
आता हे बघितले तर हे वन फोर्टी रुपीज, एकशे चाळीस रुपयापासून सुरुवात आहे.
बघा या ठिकाणी हे बघा एकशे चाळीस रुपयापासून पॅन्ट मध्ये सुरुवात आहे. One forty.
ते कसं साईजच्या हिशोबाने थोडा रेट वाढत जातात समजा.
हा, साईज नुसार रेट वाढणार.
हम्म, हम्म. तुम्ही जितकं हे साईज घेसाल तसे थोडं दहा दहा वीस वीस रुपयांनी वाढ राहणार.
त्या पण कॉटन मध्ये दिसत आहेत ना?
हो, कॉटन आहे ते पूर्ण.
बघा कलर खूप छान आहे त्याच्यामध्ये आणि प्रिंट पण वेगवेगळे आहेत, म्हणजे डिझाईन खूप वेगवेगळे आहेत. मस्त हा बेल्ट वगैरे आहे, छान वाटतील घातल्यानंतर. आता या ठिकाणी ऍक्च्युली मुलींच्या कपड्यामध्ये खूप व्हरायटी असतात, वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे पाहायला मिळतात.
मुलींचे तसं आता मुलांचे बघितले कधी तर टी शर्ट मध्ये पण तुम्ही सर्व पाहू शकता.
टी शर्ट मध्ये
राऊंड नेक पासून कॉलर वगैरे समजा सर्व तुम्हाला मीडियम रेट पासून समजा आहे समजा एकशे दहा एकशे वीस रुपयापासून टी शर्ट अवेलेबल आहे.
एकशे वीस रुपयापासून टी शर्ट ना मध्ये.
हम्म.
तर तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी कलर वगैरे दाखवते मी.
असं चांगलं आहे गोवा पॅटर्न मध्ये टी शर्ट
हा, तो पण छान वाटतो.
आहे पुष्कळ, जसं सर्व व्हेरायटी अवेलेबल आहे.
हो, हो, सगळी व्हरायटी या ठिकाणी अवेलेबल आहे.
पण तुम्हाला म्हणजे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत पण jeans अवेलेबल आहे.
अच्छा,
सर्व साईज सर्व अवेलेबल आहे.
एक मोठ्या मध्ये पण दाखवा
हो.
मस्त आहे हो कपडा, म्हणजे खूपच छान आहे, क्वालिटी खूप छान आहे.
कापड क्वालिटी वगैरे कसं बघण्यात सामने आहे.
आणि काय प्राइस आहे याची?
त्याच्यानंतर कोणती स्टार्टिंग तीनशे साठ तीनशे सत्तर रुपयापासून आहे.
स्टार्टिंग काय jeans मध्ये? अच्छा.
हा.